अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की उद्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. वार आहे सोमवार. स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. Swami Maharaj हे अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामींचे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर आहेत. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. दत्तगुरूंचे अवतार मानले गेलेले Swami Maharaj अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. समस्या अडचणी असल्या प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून एकदा जरी हाक मारली तर आपल्या मनाला दिलासा मिळतो. तर अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. आपल्या समस्या संपत नाहीत, अडचणी थांबत नाहीत, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही, अशी जेव्हा आपली अवस्था होते तेव्हा आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छा Swami Maharaj तुमची पूर्ण करतील. आयुष्यामध्ये तुमच्या सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होईल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आणि असेच बघा न जेणेकरून काय होईल की नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या तुम्ही दिवस दिवसभरामध्ये कधीही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ होईल त्या वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला करायचा आहे. फक्त ही एक वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाला म्हणजे ज्याला आपण औदुंबर वृक्ष म्हणून ओळखत असतो. या औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो आणि या दिवशी आपण ही वस्तू औदुंबराच्या वृक्षाला अर्पण केली तर साक्षात Swami Maharaj आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची पतीची प्रगती होत नसेल, मनामध्ये बघ हा भरपूर दिवसापासून तुमची एक इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नाही, सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, तसेच पहा तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती देखील होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर स्वामी समर्थ महाराज आपल्या मनातील सर्व इच्छा लगेच पूर्ण करतात, भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला ते बाहेर काढतात. आणि म स्वामी महाराजांचं ब्रीद वाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या आश्वासनाची ते प्रचिती देतात. स्वामी अशक्य ही शक्य करून दाखवतात. फक्त हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणारा, तर हा उपाय तुम्हाला अगदी भक्ती आणि भावाने करायचा आहे. मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय जर तुम्ही केला तर या उपायाचं तुम्हाला नक्की शंभर टक्के फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्याकडे पहा पिवळ्या रंगाचे नसतील तर मग तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त हा उपाय करत असताना काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे नाहीत. यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करू शकता, शुद्ध पाण्याने अभिषेक करू शकता, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. तसे शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी स्वामी महाराजांना आवर्जून अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचे कच्चे दूध जे आहे तर ते एक चमच्याभर टाकायचे आहे. कच्चे दूध म्हणजे न गरम केलेले दूध, न तापवलेले निरसं दूध ज्याला आपण म्हणतो ते त्याला पाण्यामध्ये तुम्हाला एक चमच्याभर टाकायचे आहे. त्याचबरोबर एक चमचा हळद टाकायची आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील तुम्ही थोडंसं त्या पाण्यामध्ये टाकू शकता, जर नसेल तर च-, तरी देखील चालेल. यानंतर आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षता घ्यायची आहेत आणि पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. यानंतर पाच अगरबत्ती घ्यायची आहेत आणि एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला तूप किंवा त्या तेलसुद्धा घ्यावं लागेल आणि दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे. आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला हळदी, कुंकू, अक्षता वाहून धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत, फुले अर्पण करायची आहेत. यानंतर जी पिवळी मिठाई तुम्ही घेऊन गेले आहेत तर ती सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये अखंड थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. ह्या अक्षता घेत असताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत, म्हणजे त्या ज्या अक्षता आहेत, आहेत ना तर त्या पिवळसर तयार होतील.
यानंतर आपल्याला या अक्षता आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. यानंतर अक्षता आपल्याला त्या औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांचे नामस्मरण करायचे आहे, दत्तगुरूंचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यात काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर ते दूर होण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायची आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप जो आहे तर तो करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या झाडाच्या मुळापाशी असणारी थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला काढून घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती माती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या मातीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर ही माती तशीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा अशी माती आपण आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष तसेच घरातील भांडणे, नकारात्मकता, निगेटिव्हिटी, दारिद्र्य हे देखील नष्ट होते. तसेच घरामध्ये काही वाईट शक्ती असतील तर त्या देखील आपल्या घरातून बाहेर निघून जातात आणि यामुळे आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला घेऊन तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये इतर कुठले झाडं असतील तर त्या झाडाच्या मातीमध्ये तुम्हाला ही माती मिसळून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय देखील तुम्हाला उद्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तुमच्या घरामध्ये बघा जर सुतक असेल तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकणार नाहीत. आणि तुमच्या घरामध्ये जर एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरामध्ये जर पावित्र्य राखलं जात नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकत नाही. फक्त जर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, पावित्र्य राखूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ती महिला सोडून इतर पुरुषांनी देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.